नमस्कार मंडळी, मी अल्पिता आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बऱ्याच दिवसांनी गावात इलोय आणि आजचो माझो गावातलो पहिलो दिवस. आम्ही काल संध्याकाळी इलो. तर मनी आणि गणू माका पूर्ण विसारली, कारण त्यांका मी दिसलंय नाही ना 15 दिवस, तर त्यामुळे मी घेऊन गेले की ती घाबरतात, पळतात नाही लांब लांब. का झोपली आहे, माका घाबरतात दोघं पण. मनी, इल्यावर आजूबाजूक सगळी हिरवळ असा. पाऊस लागलो ना, तर त्यामुळे सगळी हिरवळ असा सगळीकडे. झाडं मस्त हिरवी हिरवी टवटवीत दिसतात. पण 4-5 दिवस काय पाऊस होतो नाही असं म्हणतात. आज पण ऊन पडलेला. आणि आज काय मी बघूक नाही, कारण मी सकाळपासून झोपानच असं आहे. माझी तब्येतच बरी नाही. अचानक माका सगळा ताप वगैरे येऊक लागलो. मग डोलोची गोळी घेतली आणि मी झोपानच होते. सकाळी माका व्हिडिओ बनवचो होतो. खरं तर आम्ही गेलो तेव्हा सगळा गवत होता ह्याचा सुकलेला, आणि आता मस्त सगळीकडे हिरव्या हिरव्या वाटता. कोपऱ्यांमधला पाणी आटला, कारण 4-5 दिवस पाऊस नाहीच होतो, तरी पण थोडंसं पाणी असा. बरं वाटता, वेगळा वाटता काहीतरी. ह्यावेळी काय पहिलो पाऊस माका बघूक मिळालो नाही. आज माका मनी प्लांट लावचा होता. मी मुंबईतून मनी प्लांट आणले आतेकडून, तर ता तसंच असा, कारण माका एकदम जमतच नव्हता. अंग बिंग एकदम असं मोडान इलेला, हातपाय भरपूर दुखत होते, काय जमत नव्हता, भरपूर ताप होतो. मग झोपानच होते सकाळपासून. सकाळी आंघोळ वगैरे केलं, देवपूजा केली आणि झोपान होते. आता 5 वाजता उठले मी, तर थोडं बरं वाटतं. तर बघू, अजून ताप रात्री वगैरे येईल तर मग उद्या डॉक्टरजवळ जाऊन येईन. मनी आणि गणू अजिबात येणार नाही, अशी पळतात घेऊन गेले की. त्यांका असं वाटतं की या कोणतरी नवीन आहे, कारण ती 15 दिवसात विसरली. तशी पण ती 15-20 दिवसच सोबत होती आणि आता ती 15 दिवसात विसरली असं. तर बघू आता त्यांका खाऊ घालून घालून बोलवू गई. एकदा सवय झाली की मग येतली. आता जरा त्यांका असं नवीन वाटतं, ही कोण असत. आई आणि माका बघून ती जाम भियान पळतात. खाऊ फक्त खाताना वगैरे आम्ही काही चहा वगैरे पित असलो की येतात मग जवळ, तेवढ्या पुरती. पण पहिल्यासारखी अशी उचलून वगैरे घेऊक नाही, पळतात. आज तरी थोडीशी येत इलेली, काल तर एकदम पळतच होती. इल्या इल्यावर मी आधी त्यांकाच पकडून गेले. काय थोडीशी मोठी झाली आहेत, बाकी आहेत तशीच आहेत. सगळं सगळं आयला कागद बांधल्यानी वावलो येता म्हणून. पाणी बघूया काय असं काय. आंबे संपले. आम्ही होतो तर आंबे भरपूर होते. रायता वगैरे खाल्ला भरपूर.
मासे असत पण तेवढं काय दिसत नाही, लहान असत. तळ्यात पण पाणी भरलं असताना. आता जाऊक काय वाट नाही, नाही तर दाखवलं असतं. तळी आमची पूर्ण सुकलेली, तर आता पाणी सगळं पाणी असताना. ह्याच्यापेक्षा पाणी असता, पण आता पाऊस नाही ना 4-5 दिवस, त्यामुळे पाणी थोडा कमी झाला. आजच पप्पांनी भात पण घातल्यानी या फुगत. मग उद्या वाटतं काहीतरी रव पेरतले. आता सकाळी फुगत घातल्यानी या. तर मी करणार असते तो व्हिडिओ, पण माझी तब्येतच बरी नाही, तर रवला सगळाच. माका दाखवचा होता तुमका भात फुगत बिगत कसा घालतात ता. तर आता बघू, पुन्हा असात ना तेव्हा करीन मी व्हिडिओ. आता उद्या सकाळी वाटतं टिलर येतला आणि भात घालतील, मग रव पेरतील. तर पक्ष्यांका आणि राखूचं लागता, कारण भरपूर पक्षी येतात आणि सगळे बिये खाऊन टाकतात भाताचे. त्यामुळे मग पातळ येता. तर उद्या वटपौर्णिमा असा आणि म्हणूनच आईक येवचा होता गावाक वटपौर्णिमेक. इकडे सगळी बायका एकत्र जाऊन वडाची पूजा करतात. आई पण दरवर्षी जाता. त्यामुळे मग आम्ही इलो त्यांची तिकीट बघू. तिकीट तर मिळत नव्हती, जनरलनेच इलो. मी 31 तारीखपासून तिकीट बघत होते, पण तिकीट काय नाहीच. मग जनरलने इलो आम्ही. 3 वाजता स्टेशनला गेलो. हो, 3 वाजता डोंबिवली स्टेशनला, 3:15ला गेलो. 350 लोकल होती. मग त्यांनी दिव्याक गेलो आणि मग आता म्हणून आमका सीट मिळाली व्यवस्थित बसूक. तशी काय गाडी रत्नागिरीक होता खालती, पण दिवस जाता बरा वाटला पण, कारण येताना सगळीकडे मस्त असे हिरव्या हिरव्या वाटत होता, त्यामुळे बरा वाटत होता थोडा. सगळीकडे अशी हिरवळ होती ना येताना, मस्त धबधबे वगैरे वाहताना दिसले. माका काय मोबाईलमध्ये तेवढा कॅप्चर करूक मिळाला नाही, कारण ट्रेन अशी चलत असते, आपल्यासाठी थांबणार नाही ती. आणि थांबली की क्रॉसिंगला थांबायची भरपूर, पण ती अशी ते असं शूट करण्यासारखं नसा काय तेवढा. तो पण व्हिडिओ मी बनवला आहे, बघा नक्की. का सो कागद वगैरे मारलो असा, समोरून पाऊस इलो का वावझड येता, तर त्यामुळे असं पूर्ण कागद मारल्यानी हा. आणि ही पोरा काही येणार नाही, भियतच. मनी, मनी, ए मनी, मनी, गणू, आता बघा कशी पळतली. माका घेऊन होत्या. बघा, पळाचे प्रयत्न चालू असतात आमचे. पळता तर असा पूर्ण विसरला बाबू. उ उ उ बघा तसं पहिल्यासारखे नाही हो बघत तेवढा.
गेला. भात पेरतानाचा व्हिडिओ बघू, जमलो पॉसिबल झालो तर बनवीन. आणि बाय बाय मग, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि होय, माझा व्हिडिओ तुमका आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.